नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आज बघा आर्यन दादाचा मूड खूप ऑफ आहे आणि कसा बसलाय बघा तो. आहे बघा, काय करतोय रे तू हातात ते?
ग्रीप दाबतोय.
Grip, okay. Actually झालंय काय, त्याचं खूप मूड ऑफ झालेला आहे, काय माहिती कशाने, तो बोलत पण नाही आहे आणि खूप शांत असा बसला आहे. मी त्याला विचारते काय झालं काय झालं, ते त्याचं चाललं आहे असं काहीतरी, ते आहे ग्रीप का काय ते दाबत बसला आहे तो त्याचं. आणि त्याला म्हटलं बरं चल आपण थोडंसं बाहेर फिरून येऊ, तुला खूप बरं वाटेल, कारण गरमीमुळे पण सगळं म्हणजे असं डिस्टर्ब डिस्टर्ब होतं, <clears throat> खूप गरम व्हायला लागलं आहे ना, त्यामुळे पण घरात बसूशी वाटत नाही. जायचं होतं बाहेर, पण असं झालं माझे थोडेसे दुसरे कामं होते म्हणून मी बाहेर पण गेले नाही. आणि आज दिवसभर कधी न बसणारा आर्यन दादा आज दिवसभर घरात आहे, त्यामुळेही त्याला तसं होत असेल. आणि त्यात तो आज उठलाय उशिरा, <laughs> नक्की काय झालं काय माहिती. तर त्याला घेऊन जाते जरा बाहेर, बघू चला त्याला बाहेर घेऊन जाऊ, कुठे बसायला घेऊन जातो, आपल्याला नेतो, काय करतो काय नाही. ॲक्च्युली असं आहे की मला घ्यायची आहेत नॉनस्टिकची भांडी. आता माझ्याकडे आहेत बऱ्यापैकी, पण मला आता नवीन व्हर्जनमध्ये घ्यायची आहेत. तर माझं असं चाललं होतं घ्यावं, तर नॉनस्टिक वापरणं कितपत चांगलं आहे आणि कितपत वाईट आहे प्लीज मला कमेंट करून सांगा. म्हणजे मी ती भांडी घेऊ का नको घेऊ, म्हणजे मला थोडा विचार करायला, कारण काही जणं म्हणतात ते नॉनस्टिकमध्ये करू नका, <clears throat> करायचं असेल तर स्टीलच्या भांड्यांमध्येच करा. तर त्यामुळे मला थोडासा प्रश्न पडला आहे, आता नॉनस्टिक पण घेऊ का नको, का स्टीलच्याच भांड्यांमध्ये असं कुठलं नवीन आहे व्हर्जन आलेलं ते बघू, असं चाललं आहे. तर प्लीज मला या गोष्टीवर कमेंट करून सांगा की मी नॉनस्टिकची भांडी घेऊ का नको घेऊ विकत, कारण की मग असं असतं ना की बाबा त्याच्याने हे होतं ते होतं, जसं आपण जर्मनच्या पातेल्यांमध्ये आता करणं सोडूनच दिलेलं आहे जवळजवळ. तर बऱ्याच जणांनी मला हेही सांगितलं की नॉनस्टिकचे पण वापरत जाऊ नका जास्त. तर प्लीज मला याचं उत्तर द्या, ओके. आणि काही नाही, मी असंच व्हिडिओ चालू केला होता, म्हटलं एक 5-10 मिनटाचा व्हिडिओ करू. आर्यन दादाचं पण मूड ऑफ आहे, चला आता त्याला घेऊन थोड्या वेळाने बाहेर जाते, कारण आत्ताच दिवा वगैरे लावलेला आहे घरात. मग आज 5-10 मिनटांनी जातो बाहेर, मग भेटू आपण पुढच्या vlog मध्ये. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा, प्लीज कमेंट करून सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, ओके. तर चला भेटू आता पुढच्या vlog मध्ये. हा vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.